धान्य देई काळी आई धनधान्य दे, दे। मनाची माती आमची माती आमची माती आमची आमची माती आमीजी आमीजी नमस्कार शेतकरी बंधूनो मी सुषमा जाधव आपल्या हो, या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करते सोयाबीन सोयाबीन हे पीक जे आहे हे भारतातील तेलबिया पिकांपैकी एक प्रमुख तेलबिया पीक आहे आणि शेंगदाण्यानंतर सोयाबीनचा क्रमांक लागतो ज्यामध्ये शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात याचं उत्पादन घेत असतात पण बऱ्याचदा सोयाबीन पिकावर वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव होतो रोगांचा प्रादुर्भाव होतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन कमी होतं अशा वेळेस जर सोयाबीन पिकाचं एकात्मिक कीड व्यवस्थापन करायचं असेल तर त्यामध्ये कोणकोणत्या पद्धतींचा वापर केला पाहिजे कशा पद्धतीनं रोग नियंत्रण केलं पाहिजे जेणेकरून उत्पादन आणि उत्पन्नात वाढ होईल यासाठी एक प्रामुख्यानं नियोजन करणं शेतकऱ्यांना फार गरजेचं आहे ते कशा पद्धतीनं केलं पाहिजे कोणकोणत्या पद्धती वापरल्या पाहिजेत याच विषयी आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेलं आहे जालना खरपुडी इथल्या कृषी विज्ञान केंद्राच्या पीक संरक्षण विभागाचे विषय विशेषज्ञ प्राध्यापक अजय मिटकरी सर यांना सर नमस्कार नमस्कार आपलं या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत सर सोयाबीन हे तेलबिया पीक आहे प्रमुख आणि खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे तर या पिकावर सुद्धा वेगवेगळ्या किडी म्हणूया किंवा रोगांचा प्रादुर्भाव होतो तर त्यामध्ये पिकांचं खूप मोठं नुकसान होतं तर ते कशा पद्धतीने आणि सोयाबीनच्या पिकावरती जवळपास तीनशे प्रकारच्या किडीची रोंद या ठिकाणी झालेली आहे जगभरामध्ये आणि आपल्याकडे ते बारा ते पंधरा प्रकारच्या किडी जे आर्थिकदृष्ट्या नुकसान करतात या प्रकारे आपल्याला बारा ते पंधरा प्रकारच्या किडी आहेत आणि तीन ते चार प्रकारचे रोग आहेत ज्याच्यामुळं आपल्याकडे सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि या किडी रोगामुळं जवळपास पंधरा ते ऐंशी टक्क्याप्रमाणं या सोयाबीनचं नुकसान होतं म्हणून आपल्याला सोयाबीनवरती ज्या काही पडणाऱ्या किडी आणि रोग आहेत त्याची ओळख करून घेणं महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला एकात्मिक व्यवस्थापन आपण सोयाबीनमध्ये केलं तर आपल्याला कीड रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करता येईल सर या पिकावर आपण पाहायला गेलं तर जी पानं आहेत ती सुद्धा म्हणजे झाडच पूर्ण पिवळी पडतात तर ते नक्की काय होतं आणि त्याच्यामुळे सुद्धा मोठं नुकसान होतं शेतकऱ्या चांगला सा। प्रश्न विचारला या प्रकारची जी पिवळे पानं आहेत त्या ठिकाणी जैविक आणि अजैविक ताण आपण म्हणूयात अशा प्रकारच्या दोन तानामुळे हे पानं पिवळे पडत असतात जैविक तानामध्ये विविध किडी आहेत रोग आहेत या रोगाचा प्रादुर्भाव झाला किडीचा प्रादुर्भाव झाला तर पानं पिवळे पडतात आणि दुसरा भाग आहे अजैविक ताण त्याच्यामध्ये पाऊस जास्त झाला पाऊस कमी झाला तरी सुद्धा पानं पिवळे पडतात ही जी सुरुवातीच्या रो कालावधीमध्ये रोप अवस्थेमध्ये पिवळे पानं होत आहे तो एक प्रकारचा अजैविक ताण आहे काही भागामध्ये पाऊस खूप झाला पाणी खूप मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये साचलं ओलावा जास्त त्या ठिकाणी राहिला तर त्या ठिकाणी झाडांना ऑक्सिजन पुरेशा प्रमाणात मिळत नाही हवा हवाखिळती राहत नाही आणि अन्नद्रव्य पर्याय घेता येत नाही त्याच्यामुळे अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पाऊस ज्या झाल्यामुळं त्या ठिकाणी पानं पिवळे पडतात दुसरा भाग आहे पाऊस कमी पडला खंड मोठ्या प्रमाणात पडला म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये रोपावस्था आहे खंड मोठ्या प्रमाणात पडला पावसाचा ओल कमी आहे जमिनीमध्ये या काळामध्ये सुद्धा पानं पिवळी होतात आणि खंड जर पडला त्या ठिकाणी पिवळे जी पानं आहेत त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची आपल्याला पानं पिवळे आपल्याला पाहायला मिळतात त्या ठिकाणी पानाच्या ज्या शिरा आहेत त्या हिरव्या राहतात आणि दोन शिरामधला जो भाग आहे तो पिवळा होतो त्याला आपण म्हणतो इंटरव्हेनल क्लोरोसिस आपण म्हणतो अशा प्रकारची पानं ज्यावेळेस पिवळी होतात त्यावेळेस पावसाचा खंड आणि लोहाची कमतरता याच्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला पानं पिवळे पडले आहेत हा प्रकार कशामुळे होतो की ज्या जमिनीमध्ये पी एच जास्त आहे कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण जास्त त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी ओल जर कमी असेल तर झाडाला लोह उपलब्ध होत नाही आणि लोहाच्या कमतरतेमुळं या प्रकारची पानं पिवळे पडली आहेत म्हणून आपण शेतकरी मानवानी या प्रकारची जी पानं पिवळे पडले आहेत ते ओळखणं आपल्याला गरजेचं आहे म्हणजे त्यानुसार आपल्याला उपायना करता येईल म्हणून शिरा हिरव्या असतील दोन पानामधला भाग जर पांढरा पिवळट पडलेला असेल तर त्या ठिकाणी लोहाची कमतरता आहे म्हणून यावेळेस आपल्याला पावसाची वाट पाहणं गरजेचं आहे पाऊस जर पडला तर या प्रकारची पानं आपोआप अप दुरुस्त होणार आहेत जर आपल्याकडं पाणी असेल तर त्या ठिकाणी आपण पाणी देऊ शकतो आणि पाणी दिल्यानंतर आपण त्या ठिकाणी लोहाची उपलब्धता सुरू होती आणि हा रोग आपोआप बरा होतो जर आपल्याला घाई असेल खंड मोठा त्या ठिकाणी वाढत असेल त्या परिस्थितीमध्ये आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्य जी आहे फिरस सल्फेट या प्रकारच्या अन्नद्रव्याची दोन ते तीन फवारण्या आपल्याला घेणं आवश्यक आहे एका फवारणीमध्ये या प्रकारचा पिवळपणा दुरुस्त होणार नाही म्हणून आपल्याला दोन ते तीन फवारण्या म्हणून दहा लिटर पाण्यामध्ये पन्नास ते सत्तर ग्रॅम या प्रकारे फिरस सल्फेट टाकून जर आपण फवारणी केली जो काही इंटरव्हेनल क्लोरोसिस आहे तो आपल्याला कमी करता येईल पिवळेपणा कमी करता येईल आणि आपल्या पिकाचं नुकसान त्या ठिकाणी कमी करता येईल या पद्धतीची काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे यानंतर खोडमाशीचा सुद्धा सोयाबीन पिकावर खूप मोठा प्रादुर्भाव होतो तो कधी होतो आणि मग बऱ्याचदा शेतकऱ्यांना तो ओळखता येत नाही मग तो कसा ओळखावा खोडमाशी आपल्या सोयाबीनमध्ये महत्वाची एक कीड आपल्याकडे गेल्या चार पाच वर्षापासून आपल्याला पाहायला मिळत आहे आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये फक्त रोप अवस्थेमध्ये या किडीचा प्रादुर्भाव होत होता आता सोयाबीनमध्ये पूर्ण हंगामामध्ये या खोडमाशीचा प्रादुर्भाव होतो आणि या खोडमाशीच्या प्रादुर्भावामुळे तीस ते चाळीस टक्के नुकसान आपल्याकडे पाहायला मिळतं आणि खोडमाशीचा प्रादुर्भाव सुरुवातीच्या कालावधीमध्ये म्हणजे mm. पंधरा ते वीस दिवसाचं सोयाबीन आहे त्यावेळेस सुरुवात होतो आणि शेंडा सुकायला लागतो आणि ज्यावेळेस सोयाबीन मोठ्या प्रमाणात mm. वाढतं सुद्धा या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत असतो आणि ही जी काही खोडमाशी आहे ती खोडमाशी जी प्रौढ आहे माशी आहे घरातल्या माशीसारखीच थोडी छोट्या आकाराची आहे आणि ती माशी ती आपली अंडी पानाच्या पाठीमागं त्या शिरेच्या जवळ आपली अंडी टाकती आणि त्या अंडीतून आळी बाहेर पडते आणि त्या शिरामध्ये प्रवेश करते पानाच्या त्याच्यानंतर देठामध्ये प्रवेश करते त्याच्यानंतर खोडामध्ये प्रवेश करते या प्रकारे पोखरत ती आळी त्या खोडा खोड पोखरती आणि त्याच्यामुळं जे काही अन्न आपल्या पिकाला मिळायला पाहिजे जमिनीतून ते मिळत नाही आणि पर्यायानं झाड पिवळं पडायला लागतं त्या ठिकाणी वाढायला लागतं आणि या प्रकारचा सुरुवातीच्या कालावधीमध्ये या खोडमाशीचा प्रादुर्भाव ओळखणं आपल्याला गरजेचं आहे आणि सुरुवातीला रोप अवस्थेमध्ये एखादं पान जो शेंड्याचं पान आहे ते पान खाली झुकलेलं असेल थोडं करपलेलं असेल तर लक्षात घ्यायचं या ठिकाणी खोडमाशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झालेली आहे कारण ती आळी परत त्या खोडामध्ये खाली पोखरत जाते आणि आपण तो शेंडा जर कापून पाहिला तर त्या ठिकाणी पिवळ रंगाची आळी जमिनीकडे तोंड करून त्या ठिकाणी खात असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपल्याला त्याचं निरीक्षण करणं त्याची व्यवस्थापन करणं आपल्याला गरजेचं आहे म्हणून त्या त्यांचं व्यवस्थापन आपण करावं आणि फवारणी करत असताना सर्वात महत्त्वाची खोडमाशी आपल्याला पहिल्या रोप अवस्थेमध्ये सुरुवात होणार आहे आणि पूर्ण हंगामामध्ये त्याच्या तीन ते चार पिढ्या तयार होणार आहेत आणि सुरुवातीची पिढी जर आपण चांगल्या प्रकारे नियंत्रित केली तर पुढच्या दोन तीन पिढ्या ज्या आहेत त्या आपल्याला कमी येतील किंवा आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचं नियंत्रण करता येईल म्हणून आपल्याला सोयाबीनमध्ये खोडमाशीच्या व्यवस्थापनासाठी कारण रोपावस्थेमध्ये प्रादुर्भाव झाला तर रोपाची संख्या कमी होती रोप सुकायला लागतं वाळायला लागतं म्हणून आपल्याला बीज प्रक्रिया करून सोयाबीनची पेरणी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि बीज प्रक्रियेमध्ये आपल्याला खोडमाशीच्या व्यवस्थापनासाठी दोन कीटकनाशकं बाजारामध्ये त्या ठिकाणी आहेत एक थायमॅथॉक्झॉम तीस टक्क्याचा आपल्याकडे उपलब्ध आहे दहा मिली प्रति किलो बियाण्याला आपण या प्रकारची बीज प्रक्रिया जर केली तर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला खोडमाशीचं व्यवस्थापन करता येईल किंवा इमिडा क्लोरोपिड अठ्ठेचाळीस टक्क्याचं कीटकनाशक आपल्याकडं बाजारामध्ये उपलब्ध आहे त्याची सव्वा मिली एका किलोला बीज प्रक्रिया जर केली आपल्याला आपण तर सुरुवातीचा एक महिना जो कालावधी आहे त्यावेळेस आपण हे खोडमाशीचं व्यवस्थापन करू करता येईल आपल्याला आणि त्यानंतर जर खोडमाशीचा प्रादुर्भाव आपल्याकडं जर झाला त्या ठिकाणी तर त्यासाठी औषधं आपल्याकडं थायमॅथॉक्झॉम प्लस लॅमडा सॅलोथ्रीन या प्रकारचं कीटकनाशक आपल्याकडे वादरामदेव उपलब्ध आहे त्याचा आपल्याला अडीच मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करता येईल किंवा क्लोरॅन्टिनी प्रोल नावाचं कीटकनाशक आपल्याकडे आहे ते सुद्धा तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये टाकून आपल्याला फवारणी करता येईल तुमचे हात कधी थे? कधी तिथे कधी तिथे तिथे यांना जावं लागत ना जाणे कुठे कुठे मग ते पोचतात इथे आणि इथे जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळे पसरतात म्हणून पाहिजे डेटॉल चे उत्तम जम प्रोटेक्शन इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शीट सुद्धा डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत डीएपी अजून संपूर्ण डीएपी झाडांपर्यंत पोहचत काय का परिणाम

बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर कॅमेरा तराने पुराणे सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्री 10 वाजून 30 मिनिटांनी रोहन आजार प्रत्येक जागेत आहेत दिवसभर जपून रहा प्रॉमिस आई आई लव प्रॉमिस मस्ती झाली मिस अन ये ना ओए घाबरलास का डार्क डार्क मुलं दिवसभर प्रॉमिस पाहणार इम्पॉसिबल म्हणून डेटॉल चे नवे प्रॉमिस इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत बाबा इतकं जास्त अरे जास्त ही या कुटुंबाची ओळख आहे लागोनी डीएपी अजून संपूर्ण डीएपी झाडांपर्यंत पोहचत का एका वेळेस परिणाम अपूर्ण पोषण म्हणूनच ग्रो मोर नॅनो डीएपी जास्त नाही पण योग्य डीएपी पोषण आता डीएपी ची पोती कमी आणि द्या ग्रो मोर नॅनो डीएपी ची चमक भारी ग्रो मोर नॅनो डीएपी जास्त नाही पण योग्य पोषण यानंतर सुद्धा चक्री भुंगा हा याचा सुद्धा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात हो तो मातर, तो चा चा होतो मात्र तो शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही तर त्यासाठी शेतकऱ्यांनी ते कसं ओळखावं आणि त्याचं मग कसं व्यवस्थापन करावं सोयाबीनमध्ये वीस दिवसानंतर या प्रकारच्या चक्रीभुंग्याचा प्रादुर्भाव सुरू होतो आणि चक्रीभंगाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर पानं त्या ठिकाणी पिवळे होतात आणि झाड त्या ठिकाणी सुकायला लागतं वाळायला लागतं आणि सुद्धा मोठ्या प्रमाणात पन्नास ते साठ टक्के नुकसान या चक्रीभुंगामुळे होतो आणि जो मादी भुंगा आहे त्या ठिकाणी त्या पानाच्या देठावरती किंवा फांदीवरती एक प्रकारचं काप त्या ठिकाणी करतो आणि दोन रिंग केल्यामुळं दोन रिंग त्या ठिकाणी करतो दोन रिंगामध्ये दोन ते अडीच सेंटीमीटर अंत असतं आणि खालची जी रिंग आहे त्या रिंगामध्ये आपली ती मादी प्रौढ त्या ठिकाणी आपली अंडी टाकत असतो आणि या प्रकारची अंडी टाकल्यानंतर त्या ठिकाणी ते पान त्या खाली झुकलं जातं किंवा सुकलं जातं या प्रकारची जर लक्षणं असतील तर लक्षात घ्यायचं की नुकतीच या प्रौढाने या भंग्याने अंडी टाकलेली आहे यावेळेस जर आपण व्यवस्थापन केलं तर आपल्याला कमी खर्चामध्ये नुकसान होण्याअगोदर आपण चांगल्या प्रकारे या किडीचं नियंत्रण आपल्याला करता येईल जर पान पूर्ण वाळलेलं असेल झाड वाळलेलं असेल तर लक्षात घ्यायचं आहे की पाच ते सहा दिवसाच्या पूर्वी या मादीने अंडी टाकलेली आहे त्यावेळेस वेळ आपल्याला पूर्ण खूप झालेला असतो आणि विनाकारण आपल्याला औषधाच्या फवारण्या त्या ठिकाणी जास्तीच्या त्या ठिकाणी कराव्या लागतात म्हणून आपल्याला ही काळजी त्या ठिकाणी घ्यायची तर याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला एक तर निरीक्षण आपल्याला करायचं त्या ठिकाणी आणि एखादं पान सुकलेलं असेल वाळलेलं असेल तर ती फांदी जर आपण कट केली तर आपल्याला त्या अळीचं नियंत्रण आपल्याला त्या ठिकाणी करता येईल आणि बाजारामध्ये काही कीटकनाशक सुद्धा आपल्याला उपलब्ध आहेत त्याचा सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करता येईल कीटकनाशकामध्ये क्लोरॅन्ट्री प्रोल आहे आत्ताच आपलं बोलणं झाल्याप्रमाणे तीन एम एल प्रति दहा लिटर पाण्यामध्ये टाकून आपण फवारणी आपल्याला करता येईल किंवा बीटा सायफ्लोथ्रीन आणि इमेडाक्लोरोपीड या प्रकारचं मिश्रण कीटकनाशक बाजारामध्ये आहे त्याचं प्रमाण आहे सात मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये टाकून आपण जर फवारणी केली तर चक्रीभुंग्याचं आपल्याला व्यवस्थापन त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे करता येईल किंवा थायमॅथॉक्झॉम प्लस लांबडा सायलोथ्रीन या प्रकारचं पूर्व मिश्रित कीटकनाशक बाजारामध्ये उपलब्ध आहे सुद्धा आपण अडीच मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये टाकून आपल्याला फवारणी जर घेतली आपण चक्रीभुंग्याचं चा व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करता येईल आताच तुम्ही म्हणालात की पानं खाणारे आळे ज्या आहेत तर त्याचा पण प्रादुर्भाव होतो आणि ते ओळखता येतात मात्र त्या पण आळ्या ज्या आहेत त्या कोणकोणत्या आहेत पानं खाण्या दोन ते तीन प्रकारच्या आहेत उंट आळ्या आपल्याकडे आहेत त्या ठिकाणी किंवा तंबाखोरील पाणी खाणारी आळी त्या ठिकाणी आहे किंवा घाटे आळी आपण त्याला म्हणू किंवा हिरवी आळी म्हणू या दोन ते तीन प्रकारच्या आळ्या आहेत ज्या पानावरती उपजीविका करतात पानं खातात पानाचं नुकसान त्या ठिकाणी करतात काही वेळेस आपल्याला फुलाचं नुकसान करतात शेंगाचं नुकसान त्या ठिकाणी करतात आणि सर्वात महत्त्वाचे याच्यामध्ये आहे पाने पानेखारी आळी ज्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात आपल्याकडं नुकसान होतं आणि आपल्याकडं ऑगस्ट सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन ते तीन महिन्यामध्ये या तंबाखूरील पाने खाणाऱ्या अळीचा खूप मोठा प्रादुर्भाव आपल्याकडं होतो आणि एक मादी जवळपास दोन हजार ते पंचवीसशे अंडी त्या ठिकाणी ताकद असते आणि तीन ते चार पुंचक्यामध्ये एका पुंजक्यामध्ये तीनशे ते पाचशे अंडी त्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि हा प्रादुर्भाव झाल्यामुळं पानं खाल्ल्यामुळं फक्त पानाच्या शिरा त्या ठिकाणी शिल्लक राहतात म्हणून अशा प्रकारची तंबाखोरील पाने खाण्याळी आहे त्यासोबतच घाटीआळी आपल्याकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याकडे येते आणि घाटीआळीचा प्रादुर्भाव फुलं लागल्यानंतर आणि शेंगा लागल्यानंतर सुरू होतो त्यावेळेस सोयाबीनचं पीक आपल्याला दोन फूट अडीच फूट तीन फुटापर्यंत वाढलेलं असतं आणि व्यवस्थापन करत असताना आपण लागवडीच्या वेळेस इरंडे पीक सूर्यफुलासारखं पीक आपण चारी बाजूनं जर आपण लागवड केली किंवा लावली आपण तर या ज्या काही किडी पाने खाणाऱ्या किडी आहेत त्या सुरुवातीला या पिकावरती येतात आणि सुरुवातीला या प्रकारचा प्रादुर्भाव जी काही पानं आहेत ते तोडून जर नष्ट केली आपण तर आपल्या मुख्य पिकावरती या आळ्या येणार नाहीत त्याचं नियंत्रण चांग चांगल्या प्रकार करता येईल आणि या ज्या काय पाने खाणाऱ्या आळ्या आहेत ह्या लाईटकट आकर्षित होतात ह्या निशाचर आहेत रात्री पूर्ण ते पानं खात असतात दिवसा मातीमध्ये किंवा पानाच्या खाली लपून बसतात शेवटी आपल्याला जैविक कीटकनाशक सुद्धा बाजारामध्ये उपलब्ध आहेत त्याचा सुद्धा वापर आपल्याला करता येईल त्या ते ठिकाणी एस एल एन पी आहे या प्रकारचं आपल्याला दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करता येईल आणि रासायनिक कीटकनाशक सुद्धा मोठ्या प्रमाणात या किडीच्या व्यवस्थापनासाठी उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये क्रॉटरी प्रोल आहे या प्रकारचे कीटकनाशक आपल्याला वापरता येईल किंवा प्रोफेक्स आपल्याकडे आहे त्याचासुद्धा वापर आपला, है, तेसा आपला करता येईल इमामॅक्टिन बेन्झोएट आहे या प्रकारचं कीटकनाशकसुद्धा आपल्याला साडेआठ मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करता येईल या प्रकारे आपल्याला रासायनिक कीटकनाशकाचा वापर योग्य मात्रेमध्ये त्या ठिकाणी वापरलं तर निश्चित आपल्याला त्याचं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन या पाने खाणाऱ्या आळ्या ज्या आहेत ज्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये येणार आहेत त्याचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे आपल्याला करता येईल गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये पिवळा मोसाक हा सुद्धा सोयाबीन पिकावर जाणवतो खूप मोठ्या प्रमाणात तर ते नक्की काय आहे कशा पद्धतीने त्यासाठी शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे हा जो मोझॅक आहे एक प्रकारचा विषाणूजन्य रोग आहे पांढऱ्या माशीमुळे या रोगाचा प्रसार होत असतो आणि पहिला जो प्रसार आहे प्रथम प्रसार जो हो आहे तो बियाण्याद्वारे त्या ठिकाणी प्रसारत असतो आणि दुय्यम प्रसार हे पांढऱ्या माशीमुळे होत असतो आणि म्हणून पांढऱ्या माशीचं व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे आणि या पिवळ्या मोज्याचा जर प्रादुर्भाव त्या ठिकाणी झाला तर आपल्याला शेंगा कमी लागतात फुलं कमी लागतात शेंगामध्ये दाणे भरत नाहीत पोसट त्या ठिकाणी शेंगा होतात आणि उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट त्या ठिकाणी येते म्हणून आपल्याला पिवळ्या मोजाचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे कारण हा रोग पसरत असतो पांढऱ्या माशीमुळं म्हणून पांढऱ्या माशीचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे तिसरं महत्वाचं पांढऱ्या माशीच्या व्यवस्थापनासाठी बीज प्रक्रिया जर आपण केली तर आपल्याला पांढऱ्या माशी सुरुवातीच्या कालावधीमध्ये एक महिन्याच्या कालावधीमध्ये जे काही माशी मोठ्या प्रमाणात येणार आहे त्याचं व्यवस्थापन करता येईल त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला चर्चा केल्याप्रमाणे दोन कीटकनाशक आपण चर्चा केली थायमॅथॉक्झॉम आणि इमिडाक्लोरपीड ह्याची जर बीज प्रक्रिया केली तर सुरुवातीच्या कालावधीमधला पांढरेमाशी आपल्याला व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करता येईल त्या पद्धतीनं आपण त्याचा वापर करायचा hmm. आहे चौथं महत्त्वाचं काही चिकट सापळे बाजारामध्ये उपलब्ध आहेत ते आपण एकरी वीस या प्रमाणात झाडाच्या उंचीबरोबर वर जर लावले तर ही पांढरी माशी पिवळ्या रंगाकडे आकर्षित होती आणि एक प्रकारचा चिकटद्रव त्या पुठ्यावरती लावल्यामुळं hmm. त्या पांढऱ्या माशीचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे होईल म्हणून आपण एका एकरामध्ये वीस प्रकारचे आपण चिकट सापळे लावले ला हो तर पांढऱ्या माशीचं जी काही प्रेशर आहे त्याची संख्या आहे त्या संख्या आपल्याला कमी करता येईल आपण दरवर्षी या रोगाचा प्रादुर्भाव होतोय पिवळा मोजाक आपण त्याला म्हणतोय या प्रकारचे लक्षणं दरवर्षी आपल्या भागामध्ये दिसत असतील तर वीस ते पंचवीस दिवसाचं पीक झाल्यानंतर थायमेथॉक्झम नावाचं जे कीटकनाशक आहे ते दहा लिटर पाण्यामध्ये दोन ग्रॅम टाकून आपण वीस किंवा पंचवीस दिवसाला फवारणी आपल्याला करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर लक्षणं दिसल्यानंतर आपल्याला या प्रकारचे लक्षणं दिसल्यानंतर जे की बाजारामध्ये कीटकनाशक बिटासायप्लोथ्रीन प्लस इमेडाक्लोरपीन नावाचं कीटकनाशक आहे या प्रकारचे कीटकनाशक आपल्याला सात मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये टाकून जर फवारणी केली तर या पांढऱ्या माशीचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करता येईल दहा कोणी डीएपी अजून संपूर्ण डीएपी झाडांपर्यंत पोहचत काय का वेळेस परिणाम अपूर्ण पोषण म्हणूनच ग्रो मोर नॅनो डीएपी जास्त नाही पण योग्य डीएपी पोषण ग्रो मोर नॅनो डीएपी रोहन आजार प्रत्येक जागेत आहेत दिवसभर जपून रहा प्रॉमिस आई आई ला प्रॉमिस मस्ती झाली मिस ओ ये ना ओए काबर का मुलं दिवसभर प्रॉमिस पाहणार इम्पॉसिबल म्हणून डेटॉल चे नवे प्रॉमिस इंडियाचा पहिला साबड जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शिल्ड डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता लाईट्स साऊंड कॅमेरा पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्र दहा वाजून तीस मिनिटांनी बाबा इतकं जास्त अरे जास्त ही या कुटुंबाची ओळख आहे

पण कुठे तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या वाहिनीवर तुमचे हात कधी कधी तिथे इथे इथे कधी तिथे तिथे जावं लागतं ना जाणे कुठे कुठे मग ते पोचतात इथे आणि इथे जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जम प्रोटेक्शन इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शीट सुद्धा डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत डीएपी अजून संपूर्ण डीएपी झाडांपर्यंत पोहचत काय का वेळेस परिणाम अपूर्ण पोषण म्हणूनच ग्रो मोर नॅनो डीएपी जास्त नाही पण योग्य डीएपी पोषण ग्रो मोर नॅनो डीएपी रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी सखी सह्याद्री दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी बारा वाजता शिवाय या कार्यक्रमाचं थेट प्रसारण सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवर आणि युट्यूब चॅनलवरही उपलब्ध रोहन आजार प्रत्येक जागेत आहेत दिवसभर जपून रहा प्रॉमिस आई आई प्रॉमिस मस्ती झाली मिस ये ना, ओए, का मुलं दिवसभर प्रॉमिस पाहणार इम्पॉसिबल म्हणून डेटॉल चे नवे प्रॉमिस इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत आणखीन एक यावर या, या पिकावर जर प्रामुख्यानं रोग आहे तो म्हणजे करपा तर त्याचं सुद्धा व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे कारण त्यामुळे सुद्धा खूप मोठं नुकसान होतं शेतकऱ्यांचं हा जो करपा रोग हो आहे त्यालाच आपण अँथेराज म्हणतो त्यालाच आपण ब्लाईटसुद्धा म्हणतो या प्रकारचा आपण सोयाबीनमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव फुलावस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात फुल आणि शेंगा अवस्था ज्यावेळेस असते त्यावेळेस या रोगाचा प्रादुर्भाव अँथ्रॅग्नोज किंवा करपा आपण तुला म्हणूयात hmm. त्याला ब्लाईट आपण म्हणूयात या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो आणि या रोगाचा प्रादुर्भाव होत असताना रिमझिम पाऊस असेल कंटिन्यू सात दिवस पाऊस आहे दहा दिवस पाऊस आहे आणि आर्द्रता वाढलेली आहे जे, ज जमिनीवरती पाणी साचलेलं आहे ओलावा कूप आहे hmm. या परिस्थितीमध्ये या प्रकारच्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो म्हणून आपल्याला वेळेवरती फवारणी कारण पोषक हवामान असेल तर हा रोग फास्ट वाढतो त्या ठिकाणी आणि पर्यायानं नुकसान मोठ्या प्रमाणात होतो म्हणून या प्रकारचं वातावरण असेल तर आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे आणि हा रोग ओळखत असताना या प्रकारचा रोग कसा ओळखायचा पानावरती तपकिरी चट्टे आपल्याला पाहायला मिळतील आणि तपकिरी चट्ट्याच्या भोवताली पिवळं वलय झालेलं असेल तर समजायचं त्या ठिकाणी या प्रकारचा अँथ्रॅग्नोज किंवा कर्पा रोगाचा प्रादुर्भाव पानावरती झालेला आहे आणि पानाच्या मागचा जो शिरा आहे त्या तपकिरी काळपट आपल्याला पाहायला मिळतात या प्रकारच्या शिरा काळपट असतील तर या प्रकारचा लाईट किंवा कर्पा आपल्या पानावरती आपल्या पिकावरती आलेला आहे आणि फुलं पर्यायानं त्या ठिकाणी कमी लागतात आणि त्या शेंगावरती खोडावरती तपकिरी काळ्या रंगाचे चट्टे आपल्याला पाहायला मिळतात शेंगा करपायला लागतात आणि पर्यानं उत्पादन कमी होतं म्हणून आपल्याला वेळेवरती फवारणी त्या पद्धतीनं कार्बन डायजीम अधिक मॅन्कोजेम या प्रकारचं बुरशीनाशक बाजारामध्ये उपलब्ध आहे त्याची फवारणी आपण दहा लिटर पाण्यामध्ये पंचवीस ग्रॅम टाकून जर फवारणी वेळेवरती केली तर हे नुकसान आपल्याला कमी करता येईल किंवा टेबू अधिक सल्फर या प्रकारचं बुरशना बाजारामध्ये उपलब्ध आहे दहा दा लिटर पाण्यामध्ये ते सुद्धा आपण पंचवीस मिली टाकून जर फवारणी केली जो ब्लाईट आहे करपा आहे त्या करपा मुळे जे नुकसान होणार आहे तो नुकसान थांबवता येईल आणि चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्याला घेता येईल या पद्धतीने काळजी घेतली पाहिजे मुळातच आपल्याला चांगलं पीक घ्यायचं असेल तर बीज चांगलं असणं फार गरजेचं आहे तर त्याच्यावर बीज प्रक्रिया कशी करावी आणि मग त्यावर पण जी फवारणी आपण करतो नाशकांची तर ती कशी केली पाहिजे काय काळजी घेतली पाहिजे बीज प्रक्रिया करत असताना तीन प्रकारची बीज प्रक्रिया आपल्याकडे आहे म्हणजे बुरशीनाशक आहे कीटकनाशक आपल्याकडे आहे संवर्धक आहे म्हणून आपण बीज प्रक्रिया करत असताना सुरुवातीला बुरशीनाशक आपल्याला वापरायचे त्याच्यानंतर ते कीटकनाशक वापरायचं आणि त्याच्यानंतर पेरणीच्या अगोदर अर्धा तास एक तास अगोदर जीवाणू संवर्धकाची आपल्याला बीज प्रक्रिया त्या ठिकाणी करता येईल जेणेकरून ना उत्पादनामध्ये आपल्याला वाढ करता येईल आपल्याला जे काही बाजारामध्ये उपलब्ध कीटकनाशक बुरशीनाशक आहेत त्याच्यामध्ये बुरशीनाशक कीटकनाशक हे एकत्रित मिश्रण आपल्याकडे बाजारामध्ये उपलब्ध आहे जेणेकरून रोगाचंही आपल्याला नियंत्रण होईल किडीचंही व्यवस्थापन होईल या प्रकारचे आपल्याकडे बाजारामध्ये ॲजोस्ट्रोबिन नावाचं आहे थायोफेनाट मिथाईल नावाचा आहे आणि थायमॅथक्झाम नावाचा आहे म्हणजे दोन बुरशीनाशक आहेत आणि एक कीटकनाशक आहेत म्हणजे सर्व रोग आणि किडीचं आपल्याला व्यवस्थापन करता येईल या प्रकारे आपण दहा मिली प्रति किलो बियाण्याला बीजी प्रक्रिया केली तर आपल्याला नुकसान कमी कमी होईल आणि उत्पादनामध्ये वाढ त्या ठिकाणी करता येईल या प्रकारचं आपल्याला किंवा बाजारामध्ये कार्बोऑक्झिन प्लस थायरम या प्रकारचं बृषनाशक बाजारामध्ये आहे ते तीन ग्रॅम एका किलोला आ, बीज प्रक्रिया करायची त्याच्यानंतर कीटकनाशक आपल्याला थायमॅथॉक्झाम किंवा इमेडाक्लोरपीट यापैकी एक कारण थायरम आणि कार्बोक्झिन आपण लावलेला आहे किंवा आपल्याला तिसरं जी बाजारामध्ये उपलब्ध आहे कार्बनडायझिम अधिक मॅनकोझेम या प्रकारची सुद्धा बीज प्रक्रिया करून एखादे कीटकनाशक जी थायमॅथॉक्झामसारखं आहे किंवा इमेडासारखं आहे याची बीज प्रक्रिया आपल्याला करता येईल या प्रकारे जर केला आपल्याला सुरुवातीच्या कालावधीमध्ये होणारं नुकसान आपल्याला कमी करता येईल आणि पर्यानं ना कीटकनाशकाचा जे वापर आहे ते आपल्याला कमी होईल उत्पादनावरला खर्च आपल्याला कमी आप होईल आणि उत्पादनामध्ये वाढ आपल्याला त्या ठिकाणी करता येईल या प्रकारे आपण बीज प्रक्रिया करत असताना क्रम लक्षात घेणं गरजेचं आहे सुरुवातीला आपल्याला वृक्षनाशक त्याच्यानंतर कीटकनाशक आणि जीवाणू संवर्धक या प्रकारे सर तुम्ही आज इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे आपले मनापासून आभार धन्यवाद